नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकऱ्यांच्या ऊसाचं सोनं करणारा कारखाना म्हणून विठ्ठल कारखान्याकडं पाहिलं जातं. मात्र याच विठ्ठलचा मागील काही वर्षात घडलेला इतिहास पाहिला तर तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना धक्का बसला होता. कारण होतं हजारो शेतकऱ्यांची आणि वाहतूकदारांची थकीत बिले, कामगारांची थकीत पगारी आणि बँकांची मोठी कर्ज. मग या जबाबदाऱ्या तत्कालीन संचालक मंडळाने पार पाडलीत का? तर नाही. केवळ याच कारणामुळे भगीरथ भालके यांना शेतकऱ्यांनी पराभूत केलं. विठ्ठल कारखान्यावर अभिजित पाटील यांची सत्ता आली. अभिजित पाटलांनी जर पहिलं काय काम केलं असेल तर शेतकऱ्यांची तत्कालीन संचालक मंडळाने थकवलेली ऊस बिलं अदा केली. यासाठी शेतकरी 2 वर्ष झगडत होते. याच विश्वासावर अभिजित पाटील यांनी कारखाना जोमात चालवला. पण हा जोम तत्कालीन संचालक मंडळातील सदस्यांच्या कार्यकर्त्यांना बघवलाच नाही. रोजच ही कार्यकर्ते कागदी घोडे नाचवत तक्रारी करू लागले. अशाच तक्रारीवरून काही बँकांचे अधिकारी हे विठ्ठल कारखान्यावर कारवाई करता आले होते आणि हे अधिकारी कारखान्याची साखर सील करणार होते. जर साखर सील ह्या झाली असती तर कारखान्याने शेतकऱ्यांची ऊस बिले कशी अदा करायची? आणि हेच पाप या लोकांना करायचे होते. कारखाना बंद पडला पाहिजे एवढं एकच धोरण या लोकांचे आहे. मात्र या कारखान्यावर किती शेतकऱ्यांची पोट आहे, आपल्या राजकीय कुरघोड्यासाठी शेतकऱ्यांचा विचार केला जात नाही हे खरं आहे. हाच रोष मनात धरून सध्या काही कार्यकर्ते फेसबुकवर आता कारवाई होणार, विठ्ठलच्या संचालक मंडळावर 420चा गुन्हा दाखल होणार, कारखाना बंद पडणार अशा प्रकारच्या वावटळी उडवू लागल्या. पण याच कार्यकर्त्यांच्या नेत्यांनी कर्जाचा डोंगर उभारला, शेतकऱ्यांची बिले थकवली आणि 6 महिने not reachable. मित्रांनो, याच नॉट रिचेबलच्या काळात कामगारांच्या बाबतीत बाप भीक मागू देईना आणि आई भाकरी देईना अशी भयानक अवस्था कामगारांची झाली होती. आज ही संपूर्ण चित्र बदललंय, पण कारखान्याच्या प्रगतीचा लीडर हा राजकीय प्रगती देखील करू लागलाय. 40 वर्षात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असणारे शरद पवार यांनी पंढरपुरातील कोणत्याच नेत्यांना एवढंच जवळ केलं नव्हतं तेवढं जवळ अभिजित पाटील यांना केलं आणि हेच दुखणं परिचारक गट आणि भालके गटाला दुखतंय. परंतु ज्यांनी विठ्ठल कारखान्यावर आपला गड उभारला तीच लोक आज विठ्ठल कारखाना कसा बंद पडेल हे पाप करताना दिसत आहेत.